मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
नागपूर येथे संपन्न झालेल्या राज्यस्तरीय शालेय मिनी गोल्फ 14 वर्ष वयोगट स्पर्धेत क्रांतीवीर नागनाथ अण्णा नायकवडी शाळा म्हसवडच्या खेळाडूंनी दोन कांस्य पदक पटकावून उज्ज्वल यश संपादन केलंय. महाराष्ट्र राज्य क्रीडा आणि युवक सेवा संचालनालय पुणे आणि जिल्हा क्रीडा अधिकारी नागपूर यांच्या संयुक्त विद्यमाने या राज्यस्तरीय स्पर्धेचे आयोजन नागपूर येथे केले होते. क्रांतवीर नागनाथ अण्णा नायकवडी शाळेच्या खेळाडू ज्ञानेश्वरी महालिंग खांडेकर आणि स्मिता रावसाहेब लोखंडे यांनी अत्यंत चमकदार खेळी करून दोघींनीही राज्यस्तरावर तृतीय क्रमांक मिळवून कांस्य पदक पटकाविले. या खेळाडूंना क्रीडा शिक्षक तुकाराम घाडगे यांनी मार्गदर्शन केले. शाळेला राज्यस्तरीय दोन कांस्य पदक मिळवून दिल्याबद्दल संस्था अध्यक्ष कृषीरत्न विश्वंभर बाबर, संस्था सचिव मुख्याध्यापिका सुलोचना बाबर, संस्था उपाध्यक्ष ॲडव्होकेट इंद्रजित बाबर, क्रांतीवीर शिक्षण संकुलातील सर्व शिक्षक, पालक यांनी यशस्वीपणे खेळाडूंचे अभिनंदन केले. मान चौफेर न्यूज प्रतिनिधी धनंजय पानसांडे, म्हसवड.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.